भंडारा शहरातील छत्रपती शिवाजी चौकात अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा श्री शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. दिनांक 6 जून 2024 रोज गुरुवारला सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी चौक, शुक्रवारी, भंडारा येथे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन म्हणजेच श्री शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. यावेळी मार्गदर्शन करताना विश्वमांगल्य सभेच्या राष्ट्रीय संपर्क प्रमुख शुभांगी मेंढे यांनी सांगितले की, शिवराज्याभिषेक हा फक्त सोहळा नाही, ती एक क्रांती आहे. एका मातेच्या संस्कारांनी घडविलेली, मावळ्यांच्या बलिदानाने पावन झालेली, तमाम रयतेच्या मनावर कोरलेली, स्वाभिमानाचे जगणे शिकविणारी, पाच पातशहांच्या छाताडावर पाय ठेवून उभी राहिलेली, स्वराज्याच्या आसमंतात लिहिलेली जगातील पहिली क्रांती म्हणजे शिवराज्याभिषेक आहे, अशा त्या म्हणाल्या. यावेळी शुभांगी मेंढे, भारतीय जनता पक्षाचे भंडारा पवनी विधानसभा प्रभारी अनुप ढोके आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ता फार मोठ्या संख्येने हजर होते.